कल्याण न्यायालयात एका मराठी कुटुंबावर झालेल्या मारहाण प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान वकील आणि आरोपीच्या नातेवाईकांमध्ये वाद झाला. फिर्यादी धीरज देशमुख यांचे वकील हरीश सरोदे आणि आरोपी जाधव कुटुंबियांच्या नातेवाईकांमध्ये जोरदार शाब्दिक वादविवाद उफाळला. पोलिसांनी तातडीने मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला आणि दोन्ही पक्षांना बाजूला केले.
आमचा वाद असा आमचा वाद झालाच नाही. हरीश सरोदे आमचा वकील मित्र, चांगला मित्र आहे. तो कोर्टात बाहेर आल्यानंतर एका पो- आमच्या मित्राला बोलत होता, काहीतरी डोळे दाखवले आणि माझ्याकडे रागाने बघितलं. जेव्हा की डोळे दाखवण्याचा प्रश्न, त्यांना सर्वांना चार पाच लोकांना बुरखा घातलाय. त्यातले जे पोरं आहेत ते हरीशला पण चांगल्या प्रकारे ओळखतात, म्हणून एखाद्याने बघितलं असेल, ठीक आहे, बघितलं काय हरकत नाही. बाहेर आल्यानंतर तो एका बडबड, आम्ही सहज त्याला बोललो, अरे हरीश काय झालं? असं बोलल्यानंतर मग एकदम अश्लील शब्दात आई बहिणीवरून अशा शिव्या करायला लागला मी आणि जेलमध्ये माणसं त्यांना मारायला पाठवलं आणि जेलमध्ये त्यांना बघल आणि जेलमध्ये त्यांची भागीर संपून आणि अश्लील भाषेत घाणघाण शिव्या करायला त्या सण नाही, त्यामुळे आम्ही त्याला बोललो, शिव्या का देतो? बस त्याच्यावरून तिथे तमाशा आला आणि त्यांना हे क्रिएट करायचं आहे, त्या फिर्यादीच्या वकीलला आरोपीच्या लोकांनी टेम्पर केलं असं त्यांना क्रिएट करायचं आहे. इतक्या दिवशी क्रिएट करून काहीतरी खोटारडं करतात ते. आणि आजही त्यांनी हेच केलंय का फिर्यादीच्या वकीलला आरोपीच्या लोकांनी टेम्पर केलं, हे जाणीवपूर्वक हरीश वकिलांनी केलेलं आहे. आणि हरीश वकील हे सर्वांचे आमचे मित्र आहेत, पण त्यांनी विनाकारण शिवीगाळ, घाणघाण शिव्या, आमच्या लेडीज, त्या मुलांच्या आरोपींच्या बहिणी, आई इथं उभ्या आहेत आणि त्यांना आई बहिणी घाणघाण शिव्या दिल्या. त्या शिव्या आम्ही सांगू नाही शकत, पण त्या शिव्या सर्व पोलिसांनी आणि सर्व लोकांनी ऐकलेल्या आहेत आणि तुम्ही स्वतः ऐकलेल्या आहेत असं.
आज त्यांच्या आरोपींचा सेकंड रिमांड होता. अं, मला वाटतं काही एकवीस तारखेला काही आरोपींना हजर केलेलं आहे. एकवीस तारखेला असं कळलं का म, उत्तर भाषिक लो- इस्माने मराठी अं, लोकांना असं काय तुम्ही मराठी माणसं घाण आहे, तुम्ही मच्छी मटण खाता, तुम्हाला अक्कल नाही, त्याच्यावरून तो वाद झाला आणि त्याच्यामुळं भांडणं झाली नाही. ते एकवीस तारखेला त्यांना कोर्टात आणले होते. ते एक फक्त सोशल वर्क म्हणून आमचे बरेचसे मित्र नितीन किंवा अं, आकाश किंवा देशमुख साहेब आहेत, ते सर्वांनी वकीलपत्र टाकलं. पण ते कायद्याची बाजू असताना ते अं, कशामुळं पी पी सी द्यायची, कोण कोण आरोपी फरार झाले, याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही ते अं, सरकारी वकिलामार्फत ती बाजू कोर्टासमोर मांडली. ॲक्च्युली तीनशे अठरा होतं दोनमध्ये, तीनशे सव्वीसचा दोन, तर त्याच्यामध्ये मेहरबान कोर्टाने अं, आजपर्यंत पी सी दिलेली. तर गेल्या वेळेला ते अं, अगोदरचे वकील जे होते त्या लोकांना त्यांच्याऐवजी दुसरे सिनियर वकील लोक आले. तर पी सी गेल्यानंतर असं एक जनरल असतं का तीनशे सव्वीसमध्ये मेहरबान कोर्ट एवढा सहा दिवसाची पोलीस कस्टडी देत नाही. तर त्या दिवशी जेन्युन चांगलं प्रेझेंट केलं, तिथे तिथं पहिले कोणीतरी अं, आ- तिथं आर्ग्युमेंट केलं, त्यामुळे सहा दिवसाची पोलीस कस्टडी गेली. तर सहा दिवसाची पोलीस कस्टडी गेल्यानंतर आरोपी लोक अशी चौकशी करतात, अरे क्या रे यार, तीन सौ छब्बीस में तो दो दिन का पीसी होता है, हम लोगों का ऐसा छह दिन का होगा. तर मग त्यांना आरोपींना कोणीतरी सांगितलं किंवा आरोपींचा नातेवाईक तो मामा आहे आरोपीचा, काय अं, जाधवचा मामा, तो तीनशे दोनचा आरोपी होता. त्यांनी एक अं, विशाल भानुशालीच्या पगारेच्या मर्डरमध्ये होता, तो नुकताच सुटलाय. तर त्यांनी किंवा त्याच्या आमचे वकील मित्र असतात, आमच्या व-, वकील मित्रांमध्ये खूप, अ, खेचाखेचच असतात. त्यांनी सांगितलं असेल बाबा सरोदे वकील होते किंवा त्या लोकांनी बाजू मांडली म्हणून दोन दिवसाऐवजी सहा दिवसाची पोलीस कस्टडी झाली. तर आज मी मेहरबान कोर्टात माझ्या ज्युनियर सोबत असताना ज्या वेळेला आरोपींना कोर्टामध्ये ते कोर्ट हॉल कमी होतं, तर हॉलची जरा म-, दहा बाय दहाचं म-, असेल मोजमाप असेल, त्या कोर्ट हॉलमध्ये त्या सात, सात आरोपींना घेऊन आल्या असताना आरोपींना जसं बुरख्यातून काढलं तसं आरोपींनी सगळ्यांनी बुरख्यातून, अ, बुरखा काढल्यानंतर मला स्टेअर केलं. मला स्टेअर केल्यानंतर मी मेहरबान कोर्टात न थांबता मी बाहेर आलो. आरोपींना गेलो होतो तिकडं, तर तिकडं आरोपीचा तो मामा होता, सो कॉल भाई, त्या एरियातला सो कॉल भाई येतो. तर त्यांनी, त्यांनी, हा, त्यांनी माझ्याशी मला, मी बोलला अरे तुझे ते, मला बोलतो ते आरोपी माझे भाचे आहेत. आता त्याचे आरोपी कोण भाचे आहेत, त्याच्यातले दादो आहेत ते भाचे आहेत त्याचे. तर त्या लोकांना ते बोलतो माझे भाचे आहेत, तुला काही समजतं का असं, म्हणजे मला माझ्यावर प्रेशर आहे. आणि कोर्टामध्ये पण सुद्धा सुरुवातीलाच कोर्टामध्ये सुद्धा असा वकील लोकांचा असा माझ्या विरुद्ध होता का सरोदे वकिलांमुळे जास्ती पीसी जाते. मग तुमचे वकील लोक आहेत, तुमच्या वकिलांना आर्ग्युमेंट करायला सांगा. आता पण त्या, त्या मॅटरमध्ये एकोणतीस पर्यंत पीसी गेले. कोर्ट कोण पीसी कोण देतं? मेहरबान कोर्ट देतं. आता फिर्यादी आणि सरकार याच्या, यांच्यातर्फे सरकारी वकील असताना आम्ही वॉशिंगचे वकील होतो. आरोपीतर्फे दोन दोन तीन तीन वकील होते. त्यांनी युक्तिवाद मांडला मेहरबान कोर्टाला, जेन्युन ग्राउंड वाटला, मेहरबान कोर्टाने एकोणतीस पर्यंत पोलीस कस्टडी दिली. याच्यामध्ये आजच्या घडीला जे वकील लोकांवर जे हमले होतात ना, हल्ले होतात, ते असे याच्यामुळे होतात का आमचेच वकील लोक काय सांगतात, अरे तेरा बेल ये वकील के वजह से नहीं हुआ, तेरी पीजी ये वकील के वजह से गए, त्याच्यामुळे तो रोष दाखवत होते. म्हणून मी त्यांना बघायला गेलो आणि त्यांच्यातर्फे ते जरा त्यांचं आताच तो मर्डरमधून सुटलाय तो, तर जरा बाचाबाचीच करायला लागलेला. बाकी मला शिव्या द्यायला तो जर मला आता मी मार खाऊन घ्यावा अशी ह्या वृत्तीतला मी नाही, मी गांधीवादी नाही. एखादा मला अरे बोलला जर त्या माझी चूक असेल तर मी माफी मागेन, पण माझा अशी मागणी आहे का ते प्रेशराईज करतात, म्हणजे वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये.
आता काय मागणी आहे तुमची या सगळ्या प्रकरणावर?
म्हणजे आज मी त्याला मला सोडून नितीनला किंवा देशमुख वकिलांना पण प्रेशराईज करतील.
बरोबर.
त्यांचा जो ओघ आहे तो प्रेशराईज चालला. आता दोन दिवसांनी परत पोलीस कस्टडी गेली.
या सगळ्यात गंभीर प्रकरणामध्ये तुम्ही पोलिसांमध्ये काही तक्रार देणार आहात?
आता तक्रार द्यायला का आता हीच तक्रार झाली ना. असं कुठे सोशल मीडियावर मी आता जर माझं बाईट दिली, हीच तक्रार आहे का आरोपीच्या नातेवाईकाला आता प्रेशर करायला सुरुवात केली तर त्यांच्या वकिलांचं असं म्हणणे का आता आज एम सी आर होणार, आज बेल होऊन जाईल, आज परत एकोणतीस तारखेपर्यंत पी सी गेली. हा.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.